नमस्कार. आज आनंददायी शनिवार उपक्रमांतर्गत आम्ही गेलो भात लागण करायला. पहा, भात लागणीसाठी छानपैकी खाचर तयार करायचं चाललंय बरं का, चिखल बनवायचं चाललंय. ही आमची शाळेतील छानसं मंदिर आणि मंदिराशेजारी असणारं हे भात लागणीसाठी बनवत असलेलं खाचर. किती छान चिखल तयार केलाय ना. बघा, मुलं पाहतायत आमची. आता आपल्याला भात लागण करायला जायचंय, जायचं का नाही चिखलात असं चाललंय. पावसाची रिपरिप पण सुरू झाली. मग निघालो आम्ही भात लागण करायला. बांधा बांधाने छानपैकी गेलो आणि चिखलात हळूच उतारलो. मुलं ही आमची उतारली. सगळी गावकरी मंडळी आमच्या बिरामणेवाडीतील भात लागण करत होतेच. आम्हीही तिथं पोचलो भात लागण करायला. आणि काय, पावसाची पण रिमझिम रिमझिम सुरू झाली. मस्त मजा आली त्या चिखलात आणि सगळ्यांच्या बरोबर आम्ही भात लागणही केली. आमच्या गावातील सर्व ग्रामस्थ, महिला, भगिनी, आमच्या शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्ष, केंद्रप्रमुख सगळेच भात लागण करायला आज तयार होते. मग कसा वाटला आमचा आनंददायी शनिवार? मुलांनीही खूप मजा केली. सगळीजण आम्हाला मदत करत होते. अशा रीतीनं या निसर्गरम्य वातावरणात आम्ही भात लागण करत होतो. छानपैकी मागं भलरी गीतं, मनोरंजक गीतं गावकरी जशी म्हणतात तसं म्हणणं देखील सुरू होतं. आम्ही आणि त्या तालावर छानपैकी भात लावत होतो. बघा, सगळेजण किती छान भात लावतात. दोन्ही बाजूला ती काठी घेऊन उभी आहेत रस्सी धरून आणि त्या रस्सीच्या लाईनमध्ये चिखलात छान भात लावत होते. इतके दिवस कालच नाही एवढं छान ओळीत चिखलात भात कसं बरं येत असेल. आता बाकी आम्हाला समजलं बरं का की कशी छान ओळ धरली जाते आणि भात लावलं जातं. मुलं मात्र चिखलात छान मज्जा करत होती आणि आम्ही भात लावायला शिकत होतो. मुलांनाही कसं भात लावायचं हे शिकलो. म्हणजेच काय, माझी माती माझा देश. या मातीशी छान आपली नाळ जुळली की आपल्याला ती भरभरून देते. असं हे दान या मातीतून आपल्याला नक्कीच मिळतं. प्रत्येक पिकांची लागण कशी वेगवेगळी असते असं समजलं. गावकऱ्यांच्यात आम्हीही मिळून मिसळून काम केल्यामुळे त्यांनाही खूप आनंद झाला. तीही छान मिक्सअप झाली. अशा रीतीने आम्ही आज भात लागण शिकलो. मुलांनी तर खूपच मजा केली. चिखलात नुसते इकडून तिकडे भात कसे लावायचं हे पाहत होते. बघितलं ना ही भात शेती. आतापर्यंत एवढं भात लावून झालेलं होतं. किती छान ओळीत एका लाईनमध्ये मस्तपैकी भात लावून झालेलं होतं. असा हा निसर्गरम्य परिसर, तामजाई देवीचं मंदिर आणि आमची भात लागण, सगळं काही मजेत सुरू होतं. आता हे गाणं कशी म्हटली जातात, भात लागण कशी केली जाते हे आपण आता पाहणार आहोत. या
व्रत करा एकादशी हो, दारी लावाव्या तुळशी.
तुळशीला वाहे तुका हो, पंढरीला जातो तुका. तुळशीला वावे बुका हो, पंढरीला जातो तुका. व्रत करा एकादशी हो, दारी लावाव्या तुळशी. तुळशीला वावा हो, पंढरीला जातो कबीर. तुळशीला वावा अबीर हो, पंढरीला जातो कबीर. व्रत करा एकादशी हो, दारी लावाव्या तुळशी. तुळशीला वाव पाणी हो, पंढरीला जाते जणी. तुळशीला घाला पाणी हो, पंढरीला जाते जणी. व्रत करा एकादशी हो, दारी लावाव्या तुळशी. दारी लावाव्या तुळशी.
मग आवडला ना आमचा आनंददायी शनिवारचा हा उपक्रम? मग नक्की या आमच्याकडं भात लावायला, तुमची वाट बघतोय. आणि हा उपक्रम आवडला असला तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.